शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणचे प्रगतशील बागायदार कैलास संपत शेलार यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आत्ता आपण आलेलो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आ, आता हा कांदा किती महिना झाला बरं?
आता हे एकच महिन्यात झाला.
फक्त एक महिन्याचा कांदा झालेला आहे.
हा,
बरं, या ठिकाणी केरनची आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे, बरोबर आहे?
घेतलेली. हा, का- कांदा लावताना रेफिडॉन सोडलेले आणि आता चिंबवणीला ओनिटॉन आणि स्टिकॉन सोडलेले.
रॅपिडॉन सोडलं. ओके. दरवर्षी तुम्ही दरवर्षी सोडतात.
दरवर्षी सोडतो मी.
आता हा किती एकराचा प्लॉट आहे?
गेल्या वर्षी हा तीन एकराचा आहे प्लॉट.
हा तीन एकराचा प्लॉट आहे टोटल.
हा, गेल्या वर्षी एकही कांदा खराब नाही झाला आपला.
हां, म्हणजे गेल्या वर्षी खूप उत उत्तम असं उत्तम प्रतीचा कांदा निघाला, म्हणजे टिकवण क्षमता एकदम भारी.
निघाला निघाला एकदम भारी. हा, एकही नाही कांदा नसला, कांदा नाही खराब झाला.
हां, म्हणजे कांदाच खराब होत नाही. का मागच्या वर्षी किती एकर कांदा होता?
मागच्या वर्षी तीनच एकर होता.
तीन एकर होता. तर पाहू शकताय हे कांदा पहा, आता एक महिन्याचा कांदा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून पुढं एक पंधरा दिवसामध्ये कशी ग्रोथ होती पाहूया. नंतर जी रोपं केली होती आपण रोपं, तर ते किती पाहिलं रोपं होती?
हो, रोप तीन सव्वा तीन पाहिले होते
हां, आणि किती एकर लागवड झाली?
आणि त्याच्या जवळजवळ साडेपाच एकर लागत झाली.
जवळजवळ साडेपाच एकर लागण झाली. म्हणजे आपली लागण पूर्ण होऊन ही
हम्म.
दुसऱ्याला पण तुम्ही रोपं दिले आहेत, म्हणजे साडेपाच एकर लागण पूर्ण झालेली आहे.
दिली, पूर्ण झाली.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.